हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. किती वाजले बघा. चला आज रव्याचा uthapaa करायचा आहे मला. सगळी माझी सकाळची कामं झालेली आहेत, त्याची तयारी करून घेते. रव्याचा uthapaa करण्यासाठी मी तर कांदा घेतलेले आहेत 4, इथं टॅमॅटो घेतलेला आहे, इथं ढबू मिरची एक घेतलेली आहे मोठी, आणि इथं कोथिंबीर घेतलेली आहे. माझ्याकडे जेवढं आहे तेवढं मी घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर वटाणा गाजर असलं तर नक्की घाला. इथं मी रवा रात्रीच भिजवून ठेवलेला आहे. रात्री भिजवून ठेवलं ना खूप छान होते आणि आंबूसपणा पण येतोय त्याला. रवा जर तुम्ही लगेच भिजवून करणार असला तर जरा भिजवायचे एक अर्धा तास आणि त्यामध्ये जरा दही घालून तुम्ही करू शकता, किंवा रात्री भिजत घातलं तर सुद्धा चालते. ह्यामध्ये मिरच्या पण घालायच्या. मी 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत. रव्यात पाणी आहे ना, मी ते अजिबात काढणार नाही. आता हे सगळं की नाही आपण यात घालायचं, रव्यामध्ये घालायचं. तवा पण मी ठेवलेला आहे गरम करायला, बारीक गॅस करून. खूप गडबड आहे, डीमार्टला पण जायचं आहे. आज गर्दी भरपूर असते डीमार्टला, त्यामुळे पटापट आवरून मला जायला पाहिजे. एकदम बारीक चिरायच्या मिरच्या, तुम्हाला जेवढं आवडते ते घालायचं. जरा तिखट आवडत असलं तर जास्त घालायचं आणि जरा कमी तिखटमध्ये पाहिजे असलं तर कमी घालायचं. यामध्ये मीठ घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं. यामध्ये दही पण घालतात, कारण मी रात्रीच भिजत घातलेलं आहे त्यामुळं आंबटपणा आलेला आहे. दही याच्यासाठीच घालतात की आंबटपणा यावा म्हणून जरा. एवढंच घालणार आहे. मला परत पाणी लागले. एकदम घट्ट पण करायचं नाही, एकदम पातळ पण करायचं नाही. हे असं करायचं. आला मग ते खाणार का नाही?
आधार आहे का? आधार लाव बाबू.
पोटाला आधार. तेल जरा घालायचं आणि असं सोडायचं.
हे असं जरा झाकून ठेवायचं. असं एक 5 मिनटं झाकलं की नाही शिजलं जातं, त्यामुळं झाकून ठेवायचं. वास पण खूप छान यायला लागलाय. मुलांना खूप आवडतो हा नाश्ता. मुलांच्या आवडीचा नाश्ता आहे हा, खूप आवडतो uthappa, rava uthapaa की नाही मुलांना खूप आवडतो. सगळीकडंच असं काढून घ्यायचं. मिस्टरांना उपीट खूप आवडतं. तुटला तर तुटू दे, नंतर सगळी व्यवस्थित येते. आता बघा माझाही तुटलेलाच आहे, पहिल्यांदा तुटतोच. जरा वेळ लागतो खरं रव्याची uthappa खूप छान होते. मंद गॅसवर भाजून घ्यायचं आपण. असं झाकून ठेवायचं आणि शिजू द्यायचं जरा. सुरुवातीला बारीक गॅस केला तर चालते, नंतर मध्यम करायचं. तुम्ही जर मुद्दाम काढायला गेले ना तुटू शकते, त्यामुळे जरा थांबायचं. निघतं ते जरासं वेळ लागतो तर निघतं. पाऊस आला. हे बघा हे असं निघते. ताच आपण काढायचं, जरा वेळ लागतो याला. बघा सहज निघतं. पाऊस आला. पिल्लू आला काय? पावसातच त्याला घर दिसते. एकदाच तुटलं की नाही दुसरे नंतर नाही येत, सगळ्या चांगले येते. पहिल्याच जरासं किती छान आले बघा, तुटलेलीच नाही. पहिला तुटलेली आहे, माझी पण तुटले दाखवते. पहिलं तुटतेच म्हणून काही घाबरायचं नाही, काय नाही, करतच राहायचं. पहिला तुटली तर तुटू दे, दोनदा तुटू दे, तीनदा तुटू दे, खरं पण करतच राहायचं. खूप छान येतात नंतर ना, एकदा तवा तापला ना चांगला येतात, खूप छान येतात. आता मुलांची स्कूल पण चालू झालेली आहे. रव्याचा uthappa आणि त्याच्याबरोबर सॉस द्यायचा, खूप छान आवडीनं खातात मुलं. चहाबरोबर मुलं आमची खात्यात, मी सॉस बरोबर खाते. तेव्हा पाऊस पडला कीच येते आमचं पिलू ना, तर अजिबात येत नाही. थंडीत आणि पावसाळ्यात नुसता दिसतोय. भूक लागली आता, जबरदस्त भूक लागली. किती वाजता गेला सकाळी? नाही तो रात्रीच गेलाय वाटतं. सकाळी हा येतोय, चेहरा दाखवतोय आणि जातोय परत.
रात्रीच गेलाय.
बघा किती छान येते बघा, मस्त येतात नंतर ना. पहिलाच तुटली तर तुटू दे. हे असं पाठीमागणं पण भाजून घ्यायचं.
यामध्ये कढीपत्ता पण तुम्ही बारीक करून घालू शकता. मुलं खात नसली तर एकदम बारीक करायचा आणि घालायचा. मुलांना आवडत असलं तर घाला, नाही आवडत नसलं तर राहू दे. सगळीच आता अशी करून घ्यायची. फक्त झाकायचं, गॅस बारीक करायचा, मोठा अजिबात करायचा नाही का करपू शकते. हे असं कडणी ना करपूस निघते आणि आपल्या मनानंच निघते बघा. ह्याच्यापेक्षाही पातळ पण होतंय. एकदा जमलं ना तुम्ही पण सारखंच करशील, सहज निघते. रात्रीचं जर तुम्ही असं रवा भिजवला ना खूप छान होतं, चांगलं भिजलं पण जाते ना. जर गडबडीत करायचं असलं तर सकाळी उठल्या उठल्या पहिला रवा भिजवायचा आणि नंतर जरासं दही घालायचं, म्हणजे आंबटपणा येतो. किती छान होते बघा. एकदा केलं की नाही आपण आणि चांगले आले की नाही परत परत करू वाटतं. पावसाळ्यात गरम गरम की नाही खूप छान लागतं. आमच्या सुट्टी असलं की असंच असते दंगामस्ती. चहा सोबत खावा किंवा सॉस संग खावा, टॅमॅटो सॉस खूप छान लागतो, सॉस संग खूप छान लागतो. पहिल्यांदा करताना जर तुमच्या हातून मीठ जर जास्त झालं रव्याच्या उत्तप्पामध्ये तर काय घाबरायचं नाही, त्यामध्ये जरा तांदळाचं पीठ घालायचं. मोठा गॅस केला जर गडबडीत करायला गेला तर रवा तव्याला चिटकू शकते, त्यामुळे बारीकच गॅस करून सगळी रव्याचा उत्तप्पा भाजून घ्यायचा. शॉपिंग करायला मला खूप आवडते. डीमार्टला नेतच नाहीत मला तिने. आज सगळा मी गेले की नाही सगळा पूर्णच बाजार घेऊन यायचा. मस्त झाले चहा आणि हेच खाणार.
पहिला हे खाणार.
या तुम्ही पण नाश्ता करायला. चला चहा नाश्ता करते, तुम्ही पण सर्वजण या चहा नाश्ता करायला. चला ताई, मी इथं चिट सेंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना, बाय. नक्की करून बघा, मुलांना पण खूप आवडेल.